त्यांना आमच्या सर्व लाडक्या बहिणीच्या ताब्यात द्या. आम्ही त्याला साडी नेसून गल्लीमध्ये काय संगमनेर तालुक्यात त्याची धिंड काढतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बाळाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या बाळाचं काय? खाली डोकं वर पाय.
काल जो अमोल भाऊंवर भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण इथं थांबलेलो आहेत. आम्ही महाराष्ट्र या राज्यामध्ये राहतो. ज्यांनी हल्ला घडवून आणला, जे त्यांच्या मागचे आका आहे, त्यांनी एक लक्षात ठेवायचं, आम्ही महात्मा गांधींची राजनीती अवलंबत नाही, आम्ही शिवरायांची राजनीती अवलंबतो. ज्याने हल्ला घडवून आणला ना त्याचे हात आणि सरकलम करण्याची ही दानत ठेवतो. आम्ही असंच नाही अमोल भाऊंना लाडक्या बहिणी म्हणून हे करत आहे. आमचा पूर्णपणे पाठिंबा आणि कालच्या ज्या कृत्याला जाहीर काळीमा फासणारं कृत्य केलं आहे त्याला आमचा पूर्णपणे निषेध आहे. जय शिवराय.
संभाजी दामू गुंजाळ, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी एक गरीब कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. आपल्या संगमनेर तालुक्यात आमदार असा झाला, आज गणपतीचा उदे उदे चालू आहे गणपती महाराजांचा. तर कालच मीडियावर आमदार साहेबांनी सांगितलं का संगमनेर तालुक्यातल्या पब्लिकला शांतता बाळगावी, हे गणपती उठले हो बघू. आपल्या आमदार अमोल खताळ साहेब किती संयमी माणूस आहे. आपल्या संगमनेर तालुक्याचा एक वैभव आहे. लोकमानसातून जनमानसातून निवडून आलेला 40 वर्षातला पहिला आमदार अमोल भाऊ खताळे, एकदम संयमी वातावरण असणारा शेतकरी कुटुंबातला माणूस. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
Okay, start.
काल मालपाणी लॉन्स येथे आपले लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा मी बाळासाहेब शेट्टे सावरगाव तळ भाजपा तालुका उपाध्यक्ष आणि महायुतीच्या वतीने प्रथम निषेध करतो.
मोठ्याने बोला.
यापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये ज्यांनी 40 वर्ष सत्ता भोगली, पण त्यांना आता माणसामध्ये जाण्याचं धाडस होत नाही आणि यामध्ये यांना आपला गणेश उत्सवामध्ये दंगली घडवून आणण्याचं षडयंत्र असेल म्हणून हे कट रचण्यात आलेलं आहे आणि अमोल भाऊवर काँग्रेसच्या वतीनं कट रचून त्यांच्यावर हल्ला करण्यात येत आहे, याचा मी निषेध करतो. जय.
पटापट बोला मोठे.
रात्री जी घटना घडली त्या घटनेचा खऱ्या अर्थाने निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. अमोल भाऊ हे तालुक्याचे मायबाप जनतेने निवडून दिलेले आमदार आहेत. त्यांना रात्रीच्या चुकीच्या प्रवृत्तींनी जो हल्ला केला त्याचा खऱ्या अर्थाने निषेध करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. मित्रांनो, गेली 40 वर्षाची सत्ता ज्या माणसांनी या तालुक्याच्या मायबाप जनतेच्या जीवावर उलथून पाडली, खऱ्या अर्थाने त्या माणसाला आज जो त्रास होतोय तो त्रास खऱ्या अर्थाने आमचे वरिष्ठ असतील, आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यामार्फत आम्ही या ठिकाणी एक आश्वासन करू इच्छितो की या ठिकाणी भाऊंना तात्काळ या ठिकाणी सुरक्षा या ठिकाणी भाऊंची वाढवली पाहिजे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर या तालुक्यामध्ये एक दूषित वातावरण निर्माण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. मी शिवसेनेच्या वतीने आणि लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या सर्व प्रवृत्तीचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. पाया पडला अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जय सियाराम, जय जय सियाराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर जय जय सियाराम,
जय. जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव. जय जय सियाराम.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
छत्रपती संभाजी महाराज की वंदे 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 हर हर
जय. मातरम, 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 मातरम. महादेव, महादेव.
हर हर जय सियाराम,
जय जय सियाराम, जय जय सियाराम,
जय सियाराम, जय जय सियाराम.
जय भवानी,
जय शिवाजी.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना महायुतीचा शिवसेना महायुतीचा जय भवानी, जय भवानी,
विजय असो, विजय असो. जय शिवाजी, जय शिवाजी.